बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. युगपुरुष शककर्ता छत्रपती शिवाजी महाराज यांना विश्वातील सर्वश्रेष्ठ राज्यकर्ते म्हणून ओळखलं जातं. शिवरायांचं जीवनचरित्र सर्वांसाठी नेहमीच प्रेरणादायी आहे. शिवरायांचं साहस, धैर्य, चिकित्सक विचार आणि नैतिकता या गुणांच्या जोरावर शत्रूशी संघर्ष करत शिवरायांनी स्वराज्याची निर्मिती करून रयतेला स्वातंत्र्य मिळवून दिलं. अशा या थोर विभूतीची आज 395वी जयंती Kolhapur शहर आणि परिसरात विविध कार्यक्रम आणि उपक्रमांनी पार पडली. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात विविध संस्था संघटनांकडून दिवसभर विविध उपक्रम पार पडले. भगवे ध्वज, भगव्या पताका, शिवकालीन वेशभूषा केलेले मावळे, शाहिरी पोवाडे, बाल शिवाजी आणि त्यांचे मावळे, ठिकठिकाणी निघालेल्या शिवमिरवणुका अशा सर्व प्रसंगांनी आजचा दिवस शिवमय झाला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची आज 395वी जयंती. शिवजयंतीनिमित्त आज Kolhapur जिल्ह्यात भगवं वातावरण तयार झालं होतं. छत्रपती शिवाजी पेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, निवृत्ती चौकासह शहरातील विविध चौकात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. गल्लोगल्ली भगव्या पताकाही लावण्यात आल्या होत्या. ऐतिहासिक पन्हाळगडासह विशाळगडावरून शिवज्योत नेण्यासाठी रविवारी रात्रीपासूनच शिवभक्तांची गर्दी होती. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या पुतळ्याला खासदार श्रीमंत शाहू छत्रपती, खासदार dhananjay mahadik, माजी खासदार संजय मंडलिक, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष VB Patil, Adil Faras, RK Pawar, आयुक्त के मंजुलक्ष्मी या मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. रमेश पवार, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत, माजी महापौर नंदकुमार वळंजू, पद्मा तिवले, किशोर घाटगे, वसंतराव मुळीक, आपचे संदीप देसाई, कॉम्रेड दिलीप पवार, अशोक भंडारी, दिलीप देसाई, विशाल शिराळकर, कादर मलबारी, विजय करजगार, माणिक मंडलिक, ॲडव्होकेट सुरेश कुराडे, अनिल घाटगे, शीतल तिवडे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान उत्तरेश्वर आणि शुक्रवार पेठेतील शिवाजी ग्रुपच्या मुलींनी 51 बालमावळ्यांच्या वेशभूषेत शिववंदना सादर केली. हर्षवर्धन घाटगे हा बाल शिवाजी तर कृष्णाली ओतारी हिनं राजमाता जिजाऊंची वेशभूषा केली होती. यावेळी महिलांनी पाळणा गीतं सादर केली. यावेळी वैभवी घाटगे, प्रांजल पाटील, शर्मिष्ठा घाटगे, स्वानंदी घाटगे, सम्राज्ञी कुंभार, देवांश बुचडे, शिवतेज घाटगे, वेदांत घाटगे यांच्यासह बालमावळे उपस्थित होते.
मध्ये आनंद मोठा, उठा बायानो साकडा वाटा, जो बाळा जो रे जो. उठा बायानो साकड वाटा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी केला श्रृंगार, आले तानाजी मामा शेलार, आले तानाजी.
मामा शेलार आता शिवाजीला शोभे सरदार जो बाळा जो जो.
दरम्यान शिवजयंतीनिमित्त Kolhapur आतील अरुण पाटील यांच्या श्रेयांस अकॅडमीच्या 22 तरुणींनी ऐतिहासिक पन्हाळगडावरून 25 किलोमीटर दौड करत शिवज्योत छत्रपती शिवाजी चौकात आणली. त्यांचं खासदार dhananjay mahadik यांनी स्वागत केलं. सहाय्यक शिक्षक स्वप्नील पाटील, शरद कामत तसंच या तरुणींसह ग्रुपच्या मावळ्यांनी छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं. जय भवानी जय शिवाजीचा जयघोष झाला. करवीर संस्थानच्या वतीनं पारंपरिक शाही लवाजम्यासह आज शिवजयंती साजरी करण्यात आली. भवानी मंडपातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. राजेशाही थाटात या मिरवणुकीचं नर्सरी बागेत आगमन झालं. या ठिकाणी खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्यासह महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी, यशराजे छत्रपती आणि ट्रस्टचे पदाधिकारी तसंच राजघराण्यातील व्यक्ती आणि शिवप्रेमी मावळ्यांच्या उपस्थितीत शिवछत्रपतींच्या मूर्तीला अभिवादन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांचं कार्य याही पुढं नव्या पिढीला वर्षानुवर्ष प्रेरणादायी ठरेल असा विश्वास खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी व्यक्त केला.
तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे ते देशातल्या सर्वांना मार्गदर्शक आत्तापर्यंत ठरलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणेच आपण सर्व लोकांना सगळ्यांना एकत्र घेऊन जेव्हा कार्य करतो तेव्हा देशाची उन्नती निश्चित चांगली आणि मोठ्या प्रमाणात होत राहील. त्यात काय आणि अशा तऱ्हेने सगळे एकत्र येऊन काम करणारे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी हे मला वाटतं एकमेव व्यक्ती असणार.
विकिपीडिया आणि ट्विटरवर प्रसिद्ध होणारा मजकूर म्हणजे खरा इतिहास नव्हे. शिवरायांबद्दल चुकीची माहिती पसरवणाऱ्या व्यक्तींवर शासनानं कठोर कारवाई केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी गनिमी काव्यानं आग्र्याहून सुटका करून घेतल्याचं सांगण्यात येतं, पण त्यांची ही सुटका कशी झाली याची नेमकी आणि खरी माहिती कोणालाच नसल्यानं या घटनेचं संशोधन झालं पाहिजे अशी अपेक्षाही खासदार शाहू महाराज यांनी व्यक्त केली. छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे यांच्याविषयी चुकीचा इतिहास सांगणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणीही खासदार शाहू महाराज यांनी केली आहे. कार्यक्रमस्थळी शाहीर आझाद नायकवडी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरील आधारित पोवाडे सादर केल्यानं सर्वत्र चैतन्यमय वातावरण निर्माण झालं होतं. मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठ मागणीसाठी दसरा चौक इथं गेले 3 दिवस सुरू असलेल्या उपोषणस्थळी शिवजयंती साजरी करण्यात आली. शिवकन्या बालिका सादिया बागवान हिच्या हस्ते शिवप्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी उपोषणकर्ते माणिक पाटील चुयेकर, डॉक्टर रवींद्र मोरे, पारस ओसवाल, किरण जोशी, रमेश पाटील, भास्कर कांबळे, RN Patil, Milind Kulkarni यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. श्री महालक्ष्मी भक्त मंडळ, श्री महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्ट आणि धनलक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेनं शिवजयंती साजरी केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला संस्थेचे अध्यक्ष राजू मेवेकरी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी संस्थेचे ज्येष्ठ संचालक SK Kulkarni, Sunil Joshi, Sanjay Joshi, Anil Kasbekar, Rajesh Sugandhi, विराज कुलकर्णी, तन्मय मेवेकरी, चंद्रकांत घोरपडे, प्रशांत तहसीलदार, SS Kulkarni उपस्थित होते. फुलेवाडी रिंग रोड परिसरातील लिटल रॅम्बो प्री प्रायमरी स्कूलच्या वतीनं शिवजयंती साजरी करण्यात आली. विद्यार्थ्यांनी केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज तसंच त्यांच्या मावळ्यांच्या वेशभूषेमुळे वातावरण शिवमय झालं होतं. मर्दानी खेळांच्या प्रात्यक्षिकांनी ही मिरवणूक अधिकच आकर्षक ठरली. संस्थेच्या अध्यक्षा मनीषा कांगडे यांनी विद्यार्थ्यांना शिवचरित्र समजून सांगत छत्रपती शिवरायांच्या आदर्शावरच जीवनाची वाटचाल करावी असं आवाहन केलं. यावेळी महेश खोत यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. ॲक्शन कमिटी आणि श्रमिक सेवा संस्थेच्या वतीनं शिवजयंती साजरी करण्यात आली. संस्थेच्या अध्यक्षा निर्मला कुराडे यांच्यासह मान्यवरांनी शिवप्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी शैलजा पोद्दार, अश्विनी इंगळे, आशा सावंत, पूजा माने, राधा सावंत, तुकाराम पाटील, अजित मस्कर, संदीप सावेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनंही टेंबे रोड इथल्या पक्ष कार्यालयात शिवजयंती साजरी झाली. छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित प्रश्नमंजुषा स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. यावेळी भाई बाबूराव कदम, संभाजी जगदाळे, सुरेश शिखरे, सचिन जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शहरातील गोखले कॉलेज इथल्या चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 21 फुटी मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. या ठिकाणी दिवसभर विविध क्षेत्रातील मान्यवर आणि शिवभक्तांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं. सकाळी महिलांनी पाळणा गीतं गायली. तसंच मंगळवारी रात्री छावा चित्रपट मोफत दाखवण्यात आला. करवीर तालुक्यातील पाचगाव इथल्या मगदूम कॉलनीत मित्रमंडळाच्या वतीनं शिवजयंती साजरी करण्यात आली. या निमित्तानं विविध सामाजिक उपक्रम पार पडले. याही ठिकाणी मंगळवारी रात्री छावा चित्रपट मोफत दाखवण्यात आला. यावेळी महेश पाटील, जयदीप सरवदे, सचिन बुरुड, गणेश जाधव, महेश खोपडे उपस्थित होते. कलायोगी जी कांबळे यांनी रेखाटलेल्या छत्रपती शिवरायांच्या पोस्टरचं अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त कॅलेंडर बनवलंय. या कॅलेंडरचं प्रकाशन मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील, युवक अध्यक्ष अवधूत पाटील, गुरुदास जाधव, सुनील पाटील, राहुल अपराध, मनोज नरके, स्मिता निकम, विजया पाटील, स्वाती रावण, संगीता पवार यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते 2000 कॅलेंडरचं शिवभक्तांना वाटप करण्यात आलं.